Kalyan Dombivli महानगरपालिकेच्या मलनिसारण विभागात कोविड काळात भ्रष्टाचार झाल्याचा आरोप Maharashtra नवनिर्माण सेनेने केला असून संबंधित कंपनीकडून भ्रष्टाचार होऊन देखील पुन्हा त्याच कंपनीला टेंडर दिल्याने ठेकेदाराला काळ्या यादीत टाकून या प्रकरणी चौकशी करावी व दोषी अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी मनसे विभाग अध्यक्ष कपिल पवार आणि शाखा प्रमुख गणेश लांडगे यांनी केडीएमसी आयुक्तांकडे पत्राद्वारे केली आहे. तर या कामासाठी घेण्यात आलेले कंत्राटी कामगारांच्या नावे पालिकेकडून पूर्ण पगार घेऊन कामगारांना मात्र ठरवल्यापेक्षाही कमी पगार दिल्याची बाब समोर आणली आहे. Accord water trek and infrastructure private limited कंपनीला दोन हजार सतरापासून मलनिसारण कामाचा ठेका देण्यात आला होता. या कंपनीकडून बावीस टन व सोळा टन दोन रिसायकल, सोळा टन जेटिंग मशीन, तीन वाहन, रॉक बॅकेट तीन वाहन, बत्तीस मनुष्यबळ उपलब्ध करून दिल्या होत्या. परंतु कोविडच्या काळात एकही गाडी चालवण्यात आली नाही, तरी देखील खोट्या कामाचे बिल काढण्यात आले व कामगारांचा पगार थकविण्यात आलाय. या कंपनीच्या टेंडरमध्ये कामगारांचा पगार हा पंचवीस हजार पाचशे देण्याचे नमूद केले असतानाही त्यांना प्रति महिना फक्त दहा हजार रुपये देण्यात येत होते. त्याचबरोबर टेंडर कॉपीमध्ये पंचवीस टन रिसायकल वाहन व सोळा टन रिसायकल वाहन असे दिले असून ठेकेदाराने काही दिवस पंचवीस टन व सोळा टन रिसायकल वाहन वापरले होते. तसेच टेंडरमध्ये सुपर सकर वाहन वापरण्याचे आदेश नसताना त्या वाहनाचा वापर केला गेला. या टेंडरमध्ये पंचवीस टन रिसायकल वाहनाचे भाडे बहात्तर हजार व सोळा टन रिसायकल वाहनाचे भाडे चव्वेचाळीस हजार नमूद केले होते. परंतु ठेकेदाराने पंचवीस हजार भाडे असलेल्या सुपर सुकर वाहनाचा वापर केला व त्यामुळे महानगरपालिकेचे मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झाले असून ठेकेदाराकडून फसवणूक देखील करण्यात आली आहे. त्यावेळेस संबंधित अधिकारी असलेले यांना माहिती असून देखील त्यांना त्यांच्याकडून पाठीशी घालण्याचा प्रयत्न सुरू होते. दोन हजार सतरा ते दोन हजार तेवीस वर्षामध्ये महानगरपालिकेने जवळजवळ पाच ते सात कोटींचं नुकसान करण्यात आल्याचा आरोप मनसेने केला असून या प्रकरणी संबंधित ठेकेदाराला काळ्या यादीत टाकून दोषी अधिकाऱ्यावर कारवाई करण्याची मागणी.
एकोणीसपासून ॲकॉर्ड या कंपनीला टेंडर दिलं गेलं होतं ड्रेनेजसाठी आणि त्यामध्ये तीनशे पासष्ट दिवसाचा हा टेंडर होता. त्यामध्ये बऱ्याचशा गाड्यांचा वेगवेगळ्या गोष्टीला रेट आपल्या महानगरपालिकेकडून दिला होता. जसा की काही गाड्यांना पंचवीस सोळा टनच्या पंचवीस टनच्या अशा गाड्या होत्या की पंचवीस हजार रुपये पर डे, काही गाड्यांना बहात्तर हजार रुपये पर डे आणि कामगारांना आठशे पन्नास रुपयांनी मोबदला हा दिला जात होता महानगरपालिकेकडून. म्हणजे ह्याच्यामध्ये महानगरपालिकेने कामगारांचा पगार हा पंचवीस हजार पाचशे रुपये ठेकेदाराला दिला होता, पण आमच्याकडे जे कामगार आहेत त्या कामगारांना त्या ठेकेदारांनी फक्त दहा हजार चारशे पर महिन्याला पगार दिलेला आहे. आणि हे वारंवार आम्ही महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे, त्याचं लेखीसुद्धा दिलेलं आहे. दुसरी गोष्ट, यामध्ये जी गाड्या वापरल्या आहेत रिसायकल आणि सुपरसायकल, ह्याच्यामध्ये आम्ही माहिती अधिकारमध्ये जी माहिती मागवली ह्याच्यामध्ये त्यांच्याकडे दोन हजार एकोणीसशे फोटो आहेत, दोन हजार बावीसशे फोटो आहेत, पण कोविड काळातले फोटोज नाही आहे. कारण की आमचा आरोप आहे की ह्या टायमाला त्यांच्या गाड्या चालल्याच नाही आणि महानगरपालिका त्याचे फोटो देत नाही. आणि ह्या कर्मचाऱ्यांना जरी विचारलं तरी ते तुम्हाला सांगतील की तेव्हा गाड्या चालल्याच नाही आहे, फक्त गाडी चालवत होती कोविड सेंटरला एक गाडी चालवत होती, फक्त दोन तासाकरता चालवत होती, बाकी गाड्या बंद होत्या. तरीसुद्धा महानगरपालिकेने त्या ठेकेदाराला पूर्ण पैसे दिलेले आहेत. काहीतरी महिन्याला पन्नास एक लाख रुपये त्या माणसाला देत होते. मग हा पैसा दिला कोणाला?
आणि हे जे कामगारांना आम्ही जे लोक आयुक्तांना जे पत्र दिलं होतं आमच्या गणेशने, त्याला त्या अधिकाऱ्यांनी लोक आयुक्तांना सांगितलं, त्या पत्रामध्ये असं दिलंय, ही फसवणूक केली लोक आयुक्तांची पण अधिकाऱ्यांनी, की त्यामध्ये असं दिलं की कामगारांना राहायला खायला सगळी सोय केली होती, पण एकाही कामगाराला राहायला आणि खायला सोय केली नव्हती. हा आमचा आरोप आहे. आणि दुसरी गोष्ट, ह्याच्यामध्ये ज्यांनी जे पगार दिला, पैसे दिलेत महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी त्या ठेकेदारांना, त्यांच्यावरती निलंबन आणावं, त्यांच्यावरती कारवाई करण्यात यावी.
किती पेमेंट होता आणि किती कामगारांना देण्यात आले?
चाळीस कामगार होते, त्यामध्ये आठशे पन्नास रुपयांनी महानगरपालिका पैसे देत होती, पण यांच्या अकाउंटला दहा हजार चारशे रुपये येत होते. मुळात म्हणजे पंचवीस हजार पाचशे रुपये महानगरपालिका त्यांच्याकडे देत होते आणि बहात्तर हजार रुपये हे पर डे नुसार सुपर सायकलचा रे रिसायकलचा रेट होता. आणि रिसायकल ही चाललीच नाही त्या टायमाला. ह्यांनी आम्हाला रिसायकलचे जी पी एस फोटो दाखवाय पर डे नुसार कुठे चालली, कधी चालली. आम्ही मान्य करतो की आमचा आरोप खोटा ठरेल.
मनसेच्या वतीने पालिका आयुक्तांकडे करण्यात आली आहे. Bite Kapil Pawar, bureau report, Janshakti, Kalyan.